हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि लास्ट टाईम जो व्हिडिओ मी अपलोड केला होता त्याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं होतं की मी जी शिलाई आहे खूप कमी घेतो ब्लाऊजची. आणि हो, आमच्याकडे शिलाई कमी आहे, तर प्रत्येक एरियानुसार शिलाई जी आहे ब्लाऊजची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन पीस ड्रेसची सुद्धा मी शिलाई जी आहे सांगणार आहे, प्लस ब्लाऊजची सुद्धा शिलाई सांगणार आहे. आता हे पहिलं जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलं त्याची जी शिलाई आहे मी 300 रुपये घेतलेली आहे आणि हे ब्लॅक कलरचे जे ब्लाऊज आहे त्याची मी 350 घेतलेले आहे. तर अस्तर पॅटर्न मी तर बनवलेलं आहे. प्रॉपर जी डिझाईन आहे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही आहे, कारण व्हिडिओज आहे रात्रीचा शूट केलेला आहे. आणि बघू शकता स्लीव्ज जे आहेत मी असं अस्तर लावलेलं नाही, स्लीव्जला ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे. सो याची जी शिलाई आहे मी 350 रुपये घेतलेली आहे. आता हे एक सिम्पल ब्लाऊज आहे, याची जी शिलाई आहे 200 रुपये. आता आमच्याकडे 200 रुपयेच आहे शिलाई. प्रिन्सेस कट आणि कटोरी ब्लाउज जे आहे तर ते 200 रुपये आहेत एकदम सिम्पल ब्लाऊजला. जसं डिझाईन वाढेल तसे रेटसुद्धा जे आहे तर ते वाढतात. आता हे झालं. आता चौथं जे आपलं ब्लाऊज आहे तर ते हे बघू शकता तुम्ही, पायपिंग मी केलेलं आहे आणि या ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतलेले आहे, कारण पायपिंगसाठी मी एक्स्ट्रा कापड जे आहे सिल्वर कलरचं विकत आणलं होतं, तर त्यासाठी जी शिलाई मी याची 250 रुपये घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण लास्टला वन पीस बघणार आहोत, जो मी आजच स्टिच केलेला आहे. आणि बघू शकता आता कस्टमरने मला जो आहे हा वन पीस कापड घेऊन शिवायला सांगितला होता. सो कापडाचे आणि शिलाईचे जे धरून 1000 रुपये असं ह्या ड्रेसचे मी घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा जो ड्रेस आहे खूप सुंदर असं झालेला आहे. आणि हे जे कस्टमर आहे याच्यावरती दुपट्टा जो आहे मल्टी कलरचा घेणार असल्यामुळे बॅक साईडला मी छोटे छोटे जे लटकन आहेत मल्टी कलरचे दिलेले आहेत कापडाचे, बघू शकता. आणि जर तुम्हालाही असा ड्रेस शिवायचा असेल तर तुम्हीही मला कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर मी दिलेला आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला जर असा ड्रेस अम्ब्रेलामध्ये शिवून घ्यायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.